हा, नमस्कार.
नमस्कार काका. मला दोन गोष्टी माझ्या यातनं कळल्या मला, त्याच्याबद्दल मी तुम्हाला आपल्याला विचारू इच्छितो.
हा, बोल. हा हा
एक तर निष्ठा म्हणजे त्याच्यात समर्पण भाव आहे आपल्या कृतीमध्ये, तिला निष्ठा म्हणायचं.
हा. हो,
आणि दुसरं म्हणजे की आपण जगन मिथ्या याच्यामध्ये आपण जगामध्ये म्हणजे प्रकृतीकडे खऱ्या अर्थाने बघतो, कारण तिथे ब्रह्मतत्वाची आपल्याला अनुभूती येत नाही म्हणून ते मिथ्या म्हणतो. पण एकदा तर ती यायला लागली तर ते आपल्याला विज्ञानच होईल, नाही का?
त्यालाच विज्ञान म्हटलेलं आहे. विज्ञान हा शब्द कसा आला, तर प्रत्येक विशेष पदार्थामध्ये त्या ब्रह्मतत्वाला पाहण्याची दृष्टी मिळाली की ती दृष्टी ही वैज्ञानिक दृष्टी झाली.
त्यालाच विज्ञान होईल. हा,
म्हणजे अगदी आपल्या सायन्समध्ये सुद्धा याचा आपण विनियोग करणं आवश्यक आहे.
वैज्ञानिक दृष्टी. हो हो
ही सायन्स आपण एखादा तत्वाचा अभ्यास करताना त्याच्या मुळाशी जाणं आवश्यक आहे.
हो हो
म्हणजे त्याच्या मूळ तत्व काय, त्याच्या कुठल्या आधारावर आपण हे सगळे सिद्धांत मांडतो, हे जर आपल्याला लक्षात आलं तर आपण कुठेतरी अडून जाऊ.
हो हो बरोबर. बरोबर.
आपल्या रिसर्च मध्ये आपण कुठेतरी अडणार.
हो हो
त्यामुळे त्या जगन्मिथ्या म्हणताना त्यांनी सांगितलंय वरवर दिसणारं खरं नाहीये. त्याचा बोलायचं झालं तर वरवर जे दिसतं त्याला तू सत्य समजू नकोस.
हो बरोबर.
म्हणजे
पण त्याच्या मुळाची जे त्याचा आधार आहे तो तो सत्य आहे.
हा आधार, त्या आधाराला आपण आविष्कारात पाहिलं, त्या आधाराला म्हणजे आंब्याची कोय लावलेली आहे, आता कोय दिसत नाही, पण त्या कोयीचा आविष्कार आंब्याचं झाड आहे आणि त्या झाडाला लागलेले आंबे आहेत ना, तर ते कोयीचेच रूप आहे.
हो हो. नाही. हो हो
तर त्या कोयीचं स्मरण करून त्या आंब्याकडे पाहणं म्हणजे विज्ञान आहे.
हो. विज्ञान आहे ते. हो, अगदी खूप सुंदर सुंदर कल्पना आहे ही. आणि विचार केला की कळतं त्याच्यात हे कसं आहे.
हा हा हा, अगदी बरोबर आहे.
त्यामुळे त्यामुळे समाधान होतं ते.
आणि त्यामुळेच गीतेतला सातवा अध्याय जो आहे तो याच विषयावर आहे.
हो हो
आणि त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात की मी तुला विज्ञानासहित ज्ञान सांगेन की जे समजल्या तुम्हाला आता काही अन्य समजण्यासारखं राहणार
हो हो. समयाची आवश्यकताच राहणार नाही. <laughs> अगदी खूप खूप सुंदर आहे काका. खूप छान.
नाही.
<laughs> खूप छान. नमस्कार नमस्कार.
स्वामी बोला.
श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth. काका, वैशाली बोलते.
हा, बोल बोल वैशाली.
किती सोपं, किती छान करून सांगितलं आता उदाहरण. आणि सुखाची कल्पना सुद्धा किती खरं बघितलं तर म्हणजे शाश्वत सुख खरं आहे. आपण जे दैनंदिन जीवन जगत असताना एखादी वस्तू मिळावी म्हणून हव्यास करतो, ते सुख नाही मिळाली तर ती.
सुख नाही, सुखाचा आभास आहे. आभास आहे.
बरोबर बरोबर. हा हा.
आभास सुटला पाहिजे, भ्रांती सुटली पाहिजे, भ्रम सुटला पाहिजे.
भ्रांती सुटली पाहिजे.
हा, अज्ञानातून ज्ञानाकडे जा आणि ज्ञानातून विज्ञानाकडे जा, असा संदेश आहे.
बरोबर. बरोबर.
हा, म्हणजे अज्ञान जे आहे ते भासमान सुखामध्ये आसक्त होणे हे अज्ञान आहे.
हा हा.
त्या आभासाचा त्याग करा आणि सत्य काय हे जाणून घ्या.
तर सगळं आणल्यानंतर सुद्धा पुन्हा विज्ञानाकडे का जायला सांगितलं, त्याचं रहस्य सांगतो.
बरोबर. हां.
तर रहस्य असं आहे की आम्हाला जर आमचं सगळं जे जीवन आहे हे इंद्रियजन्य अनुभवातूनच भरलेलं आहे.
हां.
आम्हाला काय म्हणजे जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती याच्या पलीकडे आमची अवस्थाच नाहीये, मग आम्हाला काही मुक्ती नाहीये का, हा प्रश्न येतोच.
बरोबर आहे, बरोबर आहे. हं, हं. हां.
आणि आमचा संबंध संसाराच्या वस्तूशीच आहे ना, त्याच्या पलीकडे आम्ही अगदी अगदी म्हणजे दत्तात्रयाची मूर्तीची पूजा जरी केली तर ती मूर्ती सुद्धा पंचमहाभूतानीच बनलेली आहे, तिथे सुद्धा आम्हाला चैतन्याचा कुठे अनुभवच येत नाहीये.
बरोबर. खरं आहे. हो, हो, हो.
मग असं आम्हाला मुक्त होण्याकरता काय उपाय आहे?
हां, हां.
तर तिथे सांगितलं ज्ञानातून विज्ञानाकडे जा.
हां.
म्हणजे काय, म्हणजे याचा अर्थ असा आहे की ते ज्ञान जे आहे ते अदृश्य जरी असलं तरी जे विशेष ज्ञान, विशेष जी वस्तू आहे, मूर्ती ही विशेष आहे आणि ती मूर्त रूपात आली, त्या विशेषामध्ये अमूर्त तत्वा सहित मूर्तीला पाहणं हे विज्ञान आहे.
हं, हं. हां. हां. बरोबर.
तर ते जर तुम्हाला मिळालं की मध्ये ते आहेच, ब्रह्मतत्व ओतप्रोत भरलेलं आहे, अंतर्बाह्य आहे.
वाह!
आता मला नाही समजत तर मग मला माझ्या श्रद्धेचा उपयोग करावा लागेल, मला निष्ठा ठेवावी लागेल, माझी मती जी आहे ती विवेकाने भरलेली असेल, ते हे सगळे मार्ग सांगून त्यांनी त्या शेवटी अंतिम विज्ञानाकडे नेलेलं आहे. त्या विज्ञानाकडे जाण्याकरता या सगळ्याचा विनियोग करावा लागेल आपल्याला.
बरोबर.
अन्यथा नुसता असेल, नुसता जर अहंकार असेल तर तिथपर्यंत पोहोचणारच नाही.
हो, हो, हो.
आणि तुमचं वाहनच चुकलं ना, तुम्हाला इतक्या दूर जायचं असेल तर तुम्हाला विमानाने जावंच लागेल.
पोहोचणारच नाही. हो, हो.
तुम्ही बैलगाडीत बसले आणि US ला जायचं म्हटलं तर जाल का तुम्ही?
खरं आहे.
जाऊ शकणार.
नाही.
तर तुमची बैलगाडी म्हणजे तर्क आहे, तर तर्क हे जे आहे, तर्काने जाऊच नाही शकत तुम्ही.
बरोबर. हां.
मग काय करावं लागेल तुम्हाला, की तुम्हाला ही श्रद्धा, श्रद्धेमध्ये सुद्धा अत्यंत दृढ श्रद्धा आहे, त्याला निष्ठा म्हटलेलं आहे.
नाही.
आणि ती निष्ठा जपण्याकरता चिंतन करणं आवश्यक आहे.
हां.
ते चिंतनासहित म्हणजे श्रद्धेमध्ये बुद्धितत्व पाहिजे, केवळ मनतत्व असून चालणार नाही. बुद्धीने ऍक्सेप्ट केलं पाहिजे की हे जे आपण मानतोय ते बरोबर आहे.
हं, हं.
म्हणून बुद्धी श्रद्धा आणि अत्यंत दृढ श्रद्धा तीच निष्ठा आहे.
बरोबर.
आणि ती निष्ठा असण्याकरता मती पाहिजे. या मतीसहित म्हणजे एवढ्या सगळ्या आपण बरोबर घेतलं तर आपण विज्ञानापर्यंत पोहोचू. आणि विज्ञानामध्येच भक्ती आहे.
पोहचू शकतो.
विज्ञान शब्द जो आहे ना हा भक्तिप्रधान आहे, लक्षात घ्या.
हां. बरोबर, बरोबर, बरं.
कारण का पांडुरंगाची मूर्ती पाहिली आणि त्या पांडुरंगाला आपण परब्रह्म म्हणतो, पण त्या परब्रह्माचे त्यातलं ब्रह्मतत्व कळायला पाहिजे तर परब्रह्म होईल ते.
हां. हां. हो. परब्रह्म. बरोबर, बरोबर. बरोबर.
ब्रह्मतत्वासहित पांडुरंग कळाला तर त्याला परब्रह्म असं म्हटलं आहे.
परब्रह्म म्हटलेलं.
ते परब्रह्म म्हणजेच विज्ञान आहे आणि ती विज्ञान म्हणजेच भक्ती आहे.
हां.
हे रहस्य आहे.
बरोबर.
हे रहस्य जर तुम्हाला कळालं ना तर तुम्हाला ज्ञान विज्ञान योग जो आहे भगवद्गीतेतला तो कळेल.
बरोबर. हं. हो, कळणार. बरोबर. खूप छान. काका, आणि अजून एक विचारायचं होतं, तर ह्या येत्या गुरुवारी माझं आमच्या इथे वाल्हेकरवाडीला स्वामींचा मठ आहे, तिथे वर्धापन दिन आहे आणि मठाचा, आणि माझं प्रवचन आहे ठेवलेलं. तर मला तर त्यांना पुढच्या महिन्यामध्ये जो येणार आहे स्वामींचा प्रगट दिन, त्याविषयी मला त्यांना सांगायचं आहे.
छान,
तर मला आपली जी स्वामी प्रगट दिनाची जी पोथी आहे ना, त्याविषयी तुमचा एक हे होता, व्हिडिओ होता युट्यूबवर, तो मला काही सापडत नाहीये.
निश्चित. हो हो
म्हणजे तुम्ही त्याच्यात सांगितलेलं आहे की कसं दीक्षितांना हे झालं, लेखणी कशी पळायला लागली नंतर, तर ते कुठे मिळेल मला हे विचारायचं होतं.
हो हो, ते पाहतो मी, नाहीतर मी एक नवीन व्हिडिओ टाकणार आहे आता. तर मी या टाकणार आहे, प्रगट दिनाबद्दलच टाकणार आहे.
बर. बर.
पुन्हा पुन्हा एकदा नवीन टाकेल, कारण आता प्रगट दिन येतोय ना, त्याच्याकरता.
हा हा, नाही मला पोथीविषयी हवंय काका, म्हणजे माझी इच्छा काय आहे की त्या मठातले.
नाही, नाही, बोलणार मी आता जे बोलणार आहे ना व्हिडिओ, तर पोथीबद्दल ते मी तुला हायलाइट आताच सांगतो.
हा हा.
त्याचे हायलाइट्स असे आहेत की त्या ठिकाणी माझ्या माध्यमातून महाराज जे आहेत ते प्रगट दिनाची पोथी त्यांनी जी म्हणजे जी कथा स्वामी चरित्र तत्व जे सांगितलं, तर त्याच्यामध्ये वैशिष्ट्य असं होतं की हे सांगत असताना छेलेखेडे ग्रामी ते प्रगट झाले, तर हा उल्लेख ना तो स्वामींच्या आत्ताच जे काही चरित्र पोथी आहे त्यात नाहीये, म्हणजे फक्त असं हा म्हणजे विस्ताराने कथा कुठेच नाहीये.
बर. हा. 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 नाहीये, नाही.
तर ती कथा 60 प्रवचनाच्या माध्यमातून माझ्या माध्यमातून आली.
बरोबर.
ती जी कथा आहे 60 प्रवचन झाले.
बर. हा हा.
आधी म्हणजे हिंदीमध्ये आली, ती हिंदीमध्ये गद्यात्मकच होती, पण त्याचं मराठी भाषांतर जे हंसाराणी पत्की म्हणून आहे त्यांनी केलं.
हा. हो.
तर त्यांना सुद्धा महाराजांनी दृष्टांत दिला.
हो. हो.
त्यांना महाराज प्रगट झाले आणि म्हणाले, हंसा मला भूक लागलेली आहे, तू आंबाड्याची भाजी भाकरी कर.
हा.
काय ती म्हणाली की बाबा आता मला ते गोंधळून गेले ना, की आता हे भाजी भाकरी कशी करायची, काय करायची.
हा. हं, हं.
तिचं गोंधळलेलं पाहून ते म्हणाले, थांब तू काही जास्त काळजी करू नको, मीच करतो म्हणाले.
बापरे.
आणि मग त्याने काय केलं की ते तुझ्याकडे चूल नाही का म्हणाले, मग ते स्टोव आहे जुना, वरचा स्टोव काढला, स्टोववर मग ते सगळं भाकरी केली पूर्ण, नंतर भाजी केली स्वतः महाराजांनी.
हं.
आणि सगळे झाल्यानंतर म्हणाले की हंसा आता असं कर, तूच खा, आधी तुला भूक लागलेली आहे तर म्हणून तू आधी खा म्हणे.
हं. बापरे.
तर तिला खायला भाग पडला, ताट घे, ताटात वाढलं सगळं आणि ते खाल्लं तिने. खाल्ल्यानंतर तिला इतकी तृप्ती मिळाली की माझ्या आयुष्यात मी असं कधी अन्न खाल्लंच नाही, की हे जी भाकरी भाजी आहे ना, आणि असं तिने खाल्लं.
हं, हं, हं.
ते म्हणाले की आता मी तृप्त झालोय, तू खाल्लं म्हणजे माझ्या पोटात गेलं सगळं आणि मी आता पूर्ण तृप्त झालोय, असं म्हणून ते गुप्त झाले. गुप्त झाल्यानंतर ते भांबावून गेले ना, की असं काय घडलं आपल्या ह्याच्यामध्ये.
हं.
म्हणून त्यांनी मला फोन केला आणि म्हणाले की बा असं असं काका असं घडलेलं आहे, काय करायचं?
हा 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 हा. बर.
तर म्हटलं उद्या तू ताबडतोब इथे येऊन जा औरंगाबादला.
हां. हं, हं, हं.
साधनेमध्ये महाराजांना विचार काय झाला. तेव्हा ते आले, साधनेत विचारलं तिने, तेव्हा महाराज म्हणाले की माझे हे 60 प्रवचन झालेले आहेत, हीच भाजी भाकरी आहे आणि ही भाजी भाकरी मी तुला दिलेली आहे, तर तू खा म्हणजे काय त्याचं तू भाषांतर कर आणि ग्रंथरूपात हे काढ.
हां. बापरे! अरे वाह! हं, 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 हं.
म्हणजे किती सुंदर घटना आहे बघा त्याच्या पाठीमागे.
हं, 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 हं. हो, हो, हो. बरोबर, बरोबर.
आणि मग तिने त्याच्यानंतर जे लिहिलं त्याला महाराजांचे दिव्य अनुभव प्रत्यक्ष दर्शन हे झालं आणि तिने हे पूर्ण मराठीमध्ये भाषांतर केलं. ते तो ग्रंथ म्हणजे स्वामी चरित्र तत्वरहस्य आहे.
रहस्य. हां, हां. आलं लक्षात. हं, हं.
त्याच्यानंतर महाराजांनी माधवराव दीक्षितांना दर्शन दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही याच्यावर पूर्ण पोथी तयार करा.
ओवीबद्ध. हां, हां.
मी पुण्याला त्यांच्याकडे सुप्रियाताईंकडे मी उतरत असे तेव्हा, तर त्यावेळेस मग त्या रात्रीच्या वेळेस महाराज म्हणाले की तिला सांग उद्या सकाळी यांच्याकडे माधवरावकडे जायचं. रात्री 10, 10:30 झाले होते.
हो.
मी म्हटलं बा उद्या सकाळी माधवरावकडे जाण्याची आज्ञा आहे. माधवराव दीक्षित कोण आहेत मला माहिती नाही. ते म्हणे मला माहिती आहे. तर त्यांनी सांगितलं की आपण सकाळी जाऊया. सकाळी फोन केला तर माधवराव दीक्षित म्हणाले की मला निरोप मिळालेला आहे, लाटकर महाराजांना
बापरे!
घेऊन ये.
हं, हं, हं.
मी ओरिजिनल हे मराठी ग्रंथ घेऊन गेलो, त्यात हिंदी जी सीडी आहे पूर्ण त्या 60 प्रवचन ती सीडी नेली. ते म्हणाले हे सगळं मला माहिती आहे, महाराजांनी विस्ताराने सांगितलंय, मला सगळं द्या, मी 1 महिन्याच्या आत तुम्हाला पोथी करून देतो. त्यांनी 1 महिन्याच्या आत ती पोथी केली. अशी ही प्रगट दिन पोथीची ही कथा आहे.
हां, खूप छान. म्हणजे मला हे लोकांना सांगायचं, म्हणजे त्यांनी लोकं काय करतात, स्वामी सारामृतचं पारायण करतात प्रगट दिनाला.
माहिती
तर मला त्यांना सांगायचं की तुम्ही ह्या पोथीचं पारायण करा, हे त्याचं महात्म्य सांगायचंय मला.
ही प्रगट आणि महाराजांच्या मुखातून आलेली आहे. काय
हां, बरोबर, बरोबर आहे. चालेल, खूप छान आपले आशीर्वाद. श्री Gurudev दत्त.
खूप महाराजांची कृपा आहे. Shri Swami Samarth. बोला पुढे बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth बोला.
Shri Swami Samarth दादा.
Swami Samarth आशीर्वाद आहे. हा येऊन गेले.
हो हो, आता आले पण इथे.
हो, चला, प्रवास वगैरे सगळं व्यवस्थित झाला?
<chuckles>
हो हो हो.
छान. महाराजांची कृपा आहे. मी सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावर चिंतन करा, सगळं चांगले उत्तम होईल सगळं. माझा आशीर्वाद आहे. स्वामी कृपा. स्वामी
Shri Swami Samarth.
स्वामी.
ही प्रकट दिन पोथी मी पण आता वाचली, म्हणजे पहिल्यांदाच वाचली मी आता. आणि आता ही गोष्ट ऐकून तर मला म्हणजे अजूनच एकदम नवीन काहीतरी मॅजिकल ऐकावायला लागलं म्हणजे असं आहे.
हो, अगदी घटना तशीच आहे ती अगदी. ती प्रत्येक जी घडली ती म्हणजे अतिशय अलौकिक आहे, विलक्षण आहे ती.
हो.
आणि ते महाराज करून घेतात, महाराजांचं सामर्थ्य आहे त्यात करण्याचं.
म्हणजे वाचल्यानंतर आता ही बॅकग्राऊंड गोष्टी कळाल्यावर तर अजून म्हणजे त्याच्यावर विश्वास अजून वाढून जातो मग. <chuckles>
बरोबर आहे.
हा.
चला, खूप छान. वाचन करा, पोथीचं वाचन. खूप आशीर्वाद.
हो. Shri Swami Samarth.
बोल शौनक, बोल शौनक.
नमस्कार. खूप सुंदर वाटलं ऐकून.
हा
आता एक छोटासाच प्रश्न होता, की आता ह्या Upanishad मध्ये सुद्धा किंवा इतर बऱ्याच ठिकाणी शास्त्रामध्ये बऱ्याचदा उल्लेख करताना असंच म्हटलं जातं, की जेव्हा पुरुष असं करतो तेव्हा त्याला तसं प्राप्त होतं किंवा असं.
हा.
तर जेव्हा पुरुष आपण म्हणतो, तर तेव्हा ते मनुष्य असंच म्हणायचं असतं का इथे लिंग सुद्धा स्पेसिफिक आहे की पुरुषच?
नाही, त्याचा लिंगाचा संबंध नाहीये. पुरुष या शब्दाचा अर्थ जीवात्मा. पुरुष म्हणजे जीवात्मा. म्हणजे पुरुष त्यामध्ये म्हणजे आपण जे वाच्यार्थाने पुरुष आणि स्त्री म्हणतो, तर त्या स्त्री आणि पुरुषातला पुरुष नव्हे, तर पुरुष म्हणजे तो जीवता, म्हणजे आत्मतत्वामध्ये जेव्हा जीवभाव येतो तेव्हा त्याला जीवात्मा जो असतो त्या जीवात्म्याला पुरुष म्हटलं.
हां.
त्यात स्त्री येते आणि पुरुषही येते.
हां, हां. म्हणजे आपल्यातलं जे चैतन्य तत्व किंवा पुरुष तत्व आहे म्हणजे
हा, चैतन्य प्रकृती जी आहे त्याला पुरुष असं म्हणतात.
हां, बरोबर.
अजून काय? ठीक आहे. ऐकलं का आजचं प्रवचन?
ठीक आहे.
ऐकलं का?
ऐकलं, खूप सुंदर वाटलं. मी आता मागचे सुद्धा ऐकतो सगळे.
जरूर ऐक, जरूर. का चालेल. खूप आशीर्वाद आहे, स्वामींची अखंड कृपा आहे.
Shri Swami Samarth काका.
श्री स्वामी. हा बोल रीटा, रीटा.
खूप छान वाटलं ते आताच तुम्ही जे सांगितलं प्रगट दिनाचं, खरंच अंगाला काटा आला असं ऐकून. आता जसं ताईंनी म्हटलं, मला पण खूप वाचायची इच्छा होतीये, तर ती पोथी म्हणजे नेमकी आपल्या ह्याच्यात ही पब्लिश झालेली आहे का पुस्तक?
हो
ती
हो हो ना, पब्लिश आणि बहुतेक दिली असेल तुला.
गेली असेल, माझ्याकडे आली असेल. कुठल्या नावाने काका ती?
ओके, ती स्वामी प्रगट दिन पोथी म्हणून.
अच्छा.
चेले खेडे ग्रामी तू अवतरलासी असं खाली लिहिलं.
अच्छा अच्छा, ती माझ्याकडे पोचली नसेल तर मी आईकडून मागून घेते मी.
हो हो, मला सांगतो, पाठवून देऊ.
हो हो हो, नक्की.
मला निरोप दिला तर मी लगेच तुझ्या पत्त्यावर पाठवेल. चालेल, चला, खूप धन्यवाद आहे.
हो हो, चालेल चालेल. आणि हे आता कोरियाला गेलेले आहेत 2 आठवड्यांसाठी.
बरं बरं, काय विशेष?
स्पाइन एंडोस्कोपिक ट्रेनिंग प्रोग्राम आहे तिथे. एंडोस्कोपिक स्पाइन खूप छान होतं.
बरं बरं, अच्छा,
तर साऊथ कोरियाला एक 2 आठवड्याचा ट्रेनिंग प्रोग्राम आहे, तिथे गेलेले आहेत.
बरं बरं, उत्तम, फार छान, चांगली गोष्ट. चला, खूप हो, अखंड कृपा आहेच आहे, काही शंकाच नाही तर.
बस आता स्वामी कृपाच हवी आहे. आणि राजवीरलाही खूप इंटरेस्ट यायला लागलाय. निशंक हो पाठ करून घेतलाय त्याने.
बरं बरं बरं
कालच तो म्हणाला, तर यांना इतकं आश्चर्य झाला, हे म्हणाले तू दादांना याचा व्हिडिओ पाठव एक. मी म्हटलं नक्की नक्की सांगणार मी दादांना की कृपा आहे आणि खरंच त्यालाही खूप इंटरेस्ट डेव्हलप होतोय या वयामध्ये, तर खूप छान वाटतं ते पाहून.
बरं बरं. खूप खूप आनंदाची गोष्ट आहे, खूप म्हणजे महाराजांची कृपा आहे अगदी.
हो.
खूप
Shri Swami Samarth काका, श्री स्वामी.
बोला अशोकजी, बोला.
Shri Swami Samarth काका.
काय म्हणत, तब्येत कशी आहे पहिल्यांदा ते सांगा.
आता तब्येत बरी आहे.
आहे ना? हा,
आणि एक थोडस काल एक्सपेरिमेंट केला, आजही सकाळी केला.
बरोबर.
तर पाण्यामध्ये जे आपण म्हणतो की नाही, तर त्याच्या पीएच मध्ये अल्कलिनिटी आहे.
बदललेला आहे. बदल.
हो, थोडस 7 पॉईंट, म्हणजे आता मोजता येत नाही एक्झॅक्टली, पण रंग समजतो की तो ग्रीनिश कलर कडे तो वळतो आहे.
हा हा,
आणि त्याचा अर्थ 7 to 7.5 मध्ये तो येतो आहे.
तो अल्कलाईन डायरेक्शनला आहे.
अल्कलाईन होतो आहे. आणि चवीला कळतं नक्कीच, म्हणजे ज्यावेळी आपण पाणी पितो तर चवीला अगदी कळतं.
अच्छा, फार
आता मी ते आपल्या सिंहगड कॉलेजमधून करून घेईल परत चांगलं एक्झॅक्टली मीटर पाहून वगैरे.
बरोबर बरोबर.
हा एक प्रोग्रेस लक्षात आला.
छान छान, म्हणजे फार महत्वाचं आहे, ब्रेक थ्रू आहे अगदी.
हो हो
त्याच्यामध्ये हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशन आहे ना, हे वाढतं आणि त्याच्यामुळे जो हायड्रोजन बॉन्ड्स आहेत ना, तर ते पण वाढतात.
हो हो.
ते मध्ये स्पेस जे आहे तुमची, जे <clears throat> पाण्याला जे आवश्यक असणारी मेमरी स्पेस, ती मेमरी
जे तुम्ही आता सांगितलं नाही, सांगितलं की बा विशेष रूपाने जाणणे म्हणजे विज्ञान होय, असं <laughs> त्यातला भाग आहे.
अगदी बरोबर सांगितलं. हे अगदी उदाहरण प्रकर्षाने सांगता येईल की त्या त्या म्हणजे आपतत्वामध्ये सुद्धा ब्रह्मतत्व कसं आहे, तर ते ज्यावेळेस ते आयोनिक फॉर्म मध्ये येतं तेव्हा ते नियर टू ब्रह्मतत्व जातं. म्हणजे
आणि ते जाणणं महत्वाचं आहे की, आणि I have tried to see here and there पुष्कळ रेफरन्सेस.
खूप छान.
आणि हो
इलेक्ट्रॉनिक मिळतं ना, इलेक्ट्रॉनिक पीएच मीटरने तुम्हाला एक्झॅक्ट व्हॅल्यू
हो हो, अगदी एक्झॅक्ट व्हॅल्यू मिळेल आपल्याला, पण मला वाटतं ते
आणि तुम्हाला इव्हन त्याच्यामध्ये ऑनलाईन जर तुम्ही लावला ना आणि तो जर तुम्ही कम्प्युटरला कनेक्ट केला तर तुम्हाला ग्राफ मिळेल.
हो हो, चेंजेस कळेल.
ग्राफ की टाइम अगेन्स्ट
हो, पण तो साधारण काका कसा आहे 7 to 7.5.
नाही असू द्या ना, काही हरकत नाही. 7 to 7.5 असला तरी तो चेंज महत्वाचा आहे. आणि तसं काय 8च्या वर जात आहे कामा नाही. It should be 7.5, हाच रेंज बरोबर आहे शुद्ध.
नाही नाही. आणि मी निळा रंग, आज निळा रंग लावला आहे आणि त्याचंही पाहिलं, आता लाल रंग, वेगवेगळे कलर सगळे पाहतो, हिरवा रंगही आपल्याकडे आहे.
हा, निश्चित निश्चित. आणि त्यात पुन्हा काय करा तुम्ही, गंगा नदीचं पाणी जर मिळालं ना, बरं का, गंगा नदीचं पाणी जर मिळालं तर त्याच्यावर फार लवकर त्याचा परिणाम होईल.
हो हो हो,
त्याचं कारण काय, गंगा नदीमध्ये ती जी काही प्राणशक्ती आहे की नाही, तर ती प्राणशक्ती ऑलरेडी त्याच्यामध्ये पुष्कळ मोठ्या प्रमाणात असते.
बर बर बर,
आणि ही प्राणशक्ती जी आहे ती दाखवते, म्हणजे हायड्रोजन आयन कॉन्सन्ट्रेशन वाढणं ही प्राणशक्तीचीच ऊर्जा वाढणं आहे ते. म्हणजे तो आयोनिक फॉर्म मध्ये आला की दुसराही हायड्रॉक्सिल ॲटम सुद्धा जो ग्रुप आहे तोही आयोनिक फॉर्म मध्ये येऊन तो एनर्जी वाढते त्याची. नुसतंच फक्त अल्कलाईन नाही, तर एनर्जी ग्रोथ म्हणजे चैतन्य, आणि चैतन्य म्हणजेच Brahman.
नक्कीच करून पाहतो, करून पाहतो.
छान.
आणि काका, आता बोलण्यामध्ये असं आलं की <clears throat> कार्य आणि श्रद्धा आणि कार्य, <clears throat> निष्ठा आणि कार्य, बुद्धी आणि कार्य, मन आणि कार्य, आणि ह्या सगळ्याची एकाग्रता.
हो, बरोबर आहे,
एकाग्रता म्हणजे असं की निव्वळच मी आता ध्यानाला बसतो आणि एकाग्र होऊन पाहतो तर ते ध्यान नाही लागणार.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी, श्रद्धा, निष्ठा, बुद्धी, मन आणि सगळ्या गोष्टीमध्ये मला बाहेर टाकून मला पुढं ब्रह्मज्ञानाकडे किंवा त्या तत्वाकडे पाहायचं आहे. ही एकाग्रता तेव्हाच येईल की जेव्हा इकडे आपण हे कार्य केलेलं आहे हा कृतीमध्ये.
कृतीमध्ये. म्हणून ते शेवटी कृती हा शब्द फार महत्वाचा सांगितला.
हो.
खूप छान. म्हणजे आता त्याचा तुम्हाला लिंक चांगली लागली, मला खूप आनंद आहे.
हो.
खूप छान आनंद. Shri Swami Samarth. हा बोला बोला.
Shri Swami Samarth. काही करणार?
समर्थ. ऐकलं का प्रवचन?
हो हो, पूर्ण ऐकलं, सोडत नाही मी.
<laughs> खूप छान, आनंद आहे अगदी.
<laughs> आणि आणि मला हेच सांगायचंय की स्वामी तत्व हे स्वामी तत्वच अंतिम आहे.
हो,
त्यांनीच सगळं निर्माण केलंय, पंचमहाभूत जे काही आहे, जे काही आहे सगळं, त्याच्या पुढे काहीच नाही.
अगदी खरं आहे.
बस आता आम्हाला त्याचीच म्हणजे त्याच्याशी एकरूप व्हायचंय, म्हणून आशीर्वाद पाहिजे.
आज आहेच आहे. आशीर्वाद अखंड आहे आणि महाराजांचं हेच अंतिम आहे.
हो हो.
म्हणून स्वामी
आणि सर्व ब्रह्मांडात म्हणजे वासुदेव दर्शन, स्वामींच दर्शन झालं पाहिजे बस आता.
महाराज म्हणून महाराज म्हणतात ना, स्वामीनाम श्रेष्ठ साधन आणि स्वामी कृपा श्रेष्ठ उपलब्धी, हे दोन वाक्य खूप महत्वाचे आहेत.
हो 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 हो. मुक्ती से भी बडके स्वामी भक्ती आहे असंच सांगितलंय त्यांनी.
अगदी अगदी.
हो हो हो.
चला, छान, खूप आनंद
आणि आता खूप आनंद येतोय स्वामी नामामध्ये, खूप आनंद येतोय आता.
आनंद घ्या अगदी. तो त्याचेच तुम्ही खरे हकदार आहेत त्या आनंदाचे.
हो हो हो. हो हो.
चालेल.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
भूमाबद्दल जो आपण श्लोक केला त्याच्यात ते न अन्यत पश्यती न अन्यत शृणोती, तर त्याच्यात एक फ्रेज होता न अन्यत विजानाती, म्हणजे त्याचा अर्थ म्हणजे जास्त
विचार म्हणजे त्याच्याशिवाय अन्य काही जाणणं हे शक्य नाही. म्हणजे तो जाणण्याच्या प्रक्रियेमध्ये काय असतं माहितीये का, याच्यात सगळ्यात महत्वाचं काय, अन्य आणि अनन्य हे दोन शब्द आहेत. तर अन्य हा शब्द तिथे लागूच नाहीये. म्हणून अन्य जी गोष्ट आली म्हणजे जाणणं असेल किंवा पाहणं असेल किंवा श्रवण करणं असेल, तर हे सगळं जे आहे हे अन्य झाल्याशिवाय होणार नाही ना. ज्यावेळेस तो अन्य होईल तेव्हा म्हणजे दोन वस्तू लागतील त्याला. दोन वस्तू असेल तर तो पाहिल ना.
अन्य होईल. हो, दोन वस्तू तर अन्य होईल.
एक पाहणार आणि एक असणार दृश्याला. दृश्य आणि दृष्टा हे दोन असल्याशिवाय दृश्य दिसेल का नाही ना, आहे की तर हे इथे दोन नाहीच आहे ना, तेव्हा एकच असल्यावर मग काय पाहिजे तो?
एकच. अच्छा, म्हणजे तो स्वतः स्वतःला स्वतः म्हणजे एकच आहे, आणखीन काही नाही.
तो स्वतः तो एकच आहे, म्हणजे त्याला अन्य काही पाहणं शक्य नाही, हे त्याला सांग. हा अर्थ आहे. म्हणजे त्याचा अंतिम तात्पर्य असं आहे की तो एकमेव अद्वितीय आहे, अन्य काही नाही, हा त्याचा अर्थ आहे.
म्हणजे त्याला पाहायलाही काही नाही आणि ऐकायलाही काही नाही, सगळं एकच आहे.
कळालं का?
हो, आता कळलं.
चला छान. तर आता मी रजा घेतो. पुढच्या रविवारी भेटूया आणि पुढच्या रविवारी पुढचा भाग आपण बघू. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय.